Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. करोनाच्या नवा प्रकाराचा अमेरिका, ब्रिटनमध्ये धुमाकूळ, भारतातील सद्य परिस्थिती काय? कोविड-19 करोनाच्या नवीन प्रकारांमुळे पुन्हा एकदा लोकांच्या चिंतेत वाढ झाली आहे. अमेरिका आणि ब्रिटनमध्ये पुन्हा करोना विषाणूने डोकेवर काढले आहे. करोना विषाणूच्या उत्परिवर्तनातूनच करोना विषाणूचे नवनवीन अवतार समोर येत आहेत. यातील काही प्रकार अति घातक आहेत, तर काही तुलनेने कमी घातक आहेत. यातीलच दोन प्रकार म्हणजे फ्लर्ट आणि एल्फ 1 या विषाणूच्या प्रकरणांमध्ये झपाट्याने वाढ होताना दिसत आहे. फ्लर्ट हा ओमिक्रोनचा उपप्रकार असून जानेवारी 2022 मध्ये भारतात करोनाच्या तिसऱ्या लाटेत ओमिक्रोनचे सर्वाधिक रुग्ण आढळून आले होते. फ्लर्ट ला केप म्हणूनही ओळखले जाते. US Center for Disease Control and Prevention CDCच्या आकडेवारीनुसार जूनच्या सुरुवातीपर्यंत केवळ फ्लर्ट विषाणूचे 33.1% संक्रमित रुग्ण आढळून आले होते. करोनाचे हे दोन अवतार किती घातक आहेत? जगासाठी हे संकट किती मोठे आहे? भारतातील सद्य परिस्थिती काय? कोणती खबरदारी घ्यायला हवी? याविषयी सविस्तर जाणून घेऊ. करोनाचे नवे अवतार फ्लर्ट आणि एल्फ 1. फ्लर्ट हा विषाणू करोना प्रकारांच्या उपसंचातील आहे, ज्यात केप 2 J.1.7 आणि केप यांच्या इतर प्रकारांचा समावेश आहे. हे विषाणू J.1 विषाणूचे उपप्रकार आहेत. 2023च्या उत्तरार्धात आणि 2024च्या सुरुवातीला अनेकांना J.1ची लागण झाली होती. या प्रकारांमध्ये ताप, खोकला, थकवा आणि संक्रमणाचा प्रभाव वाढल्यास पाचन समस्यांसारखी लक्षणे आढळून येतात. चिंतेची बाब म्हणजे याची लागण झाल्यास लस आणि पूर्वीच्या संसर्गातून मिळालेली प्रतिकारशक्ती कमी होण्याची देखील शक्यता असते. एल्फ 1 हा विषाणू फ्लर्ट गटातील आहे. अमेरिकेतील कोविड-19 प्रकरणांपैकी 17.5% प्रकरणे एल्फ 1ची आहेत. फ्लर्ट आणि एल्फ 1 हे दोन्ही विषाणू वेगाने प्रसारित होतात. इन्फेक्शियस डिसीज सोसायटी ऑफ अमेरिकामधील प्राथमिक संशोधन डेटा दर्शवितो की फ्लर्ट हा विषाणू लसीकरण झालेल्या लोकांना संक्रमित करत आहे. फ्लर्ट हा प्रकार J.1 पेक्षा अधिक वेगाने प्रसारित होणारा आहे, तर एल्फ 1 देखील त्याच्या पूर्ववर्तींपेक्षा अधिक संसर्गजन्य आहे. हे संकट किती मोठे? अमेरिका, ब्रिटन आणि सिंगापूरमध्ये करोनाच्या प्रकरणांमध्ये झपाट्याने वाढ होताना दिसत आहे आणि रुग्णालयात भरती होणाऱ्यांच्या संख्येतही वाढ झाली आहे. 16 ते 22 जूनच्या CDC डेटावरून असे दिसून आले आहे की आपत्कालीन कक्षात 23% संक्रमितांना दाखल करण्यात आले आहे, तर करोनामुळे होणारे मृत्यूही अलीकडच्या आठवड्यात 14.3 टक्क्यांनी वाढले आहेत. सिंगापूरच्या आरोग्य मंत्रालयाने नोंदवले की कोविड-19 प्रकरणांची संख्या 5 ते मे 11 दरम्यान 13,700 होती. मात्र मागील आठवड्यात ही संख्या 25,900 झाली आहे. तर त्याच कालावधीत रुग्णालयात दाखल झालेल्यांची संख्या 181 वरून 250 पर्यंत वाढली आहे. इंडियन एक्सप्रेस ने मे महिन्यात नोंदवले होते की केप 2 प्रकारातील 290 प्रकरणे आणि केप 1 प्रकारातील 34 प्रकरणे भारतात आढळून आली आहेत. कोविडचा प्रसार वाढतोय का? 2019च्या उत्तरार्धात कोविड-19ने संपूर्ण जगभरात धुमाकूळ घातला होता. हा विषाणू आजही अस्तित्वात आहे. अमेरिकेने 2022च्या सुरुवातीस मास्क वापराचे आदेश मागे घेतले होते, तर सीडीसीने मे 2023 पर्यंत दैनंदिन रुग्णांची नोंद करणे थांबवले होते. त्यामुळे आता चाचण्यांचे प्रमाणही कमी झाले आहे. परिणामी रुग्णसंख्या कमी नोंदवली जात आहे.
परंतु कोविड-19च्या स्ट्रेनमध्ये सतत उत्परिवर्तन होत आहेत. मुख्य म्हणजे कालांतराने संक्रमण आणि लसींद्वारे विकसित झालेली विषाणूविरुद्धची प्रतिकारशक्ती देखील कमी होत जाते. त्यामुळे संक्रमितांची संख्या अधिक वाढू शकते. ब्रिटनमधील युनिव्हर्सिटी ऑफ ईस्ट एंग्लिया येथील वैद्यकशास्त्राचे प्राध्यापक पॉल हंटर यांनी सांगितले, संक्रमण किंवा लसीकरणानंतर प्रतिकारशक्ती सरासरी 4 ते 6 महिने टिकते. त्यामुळे हिवाळ्यात किंवा शरद ऋतूत ज्यांनी लस घेतली, त्यातील बहुतेकांची प्रतिकारशक्ती कमी झाली असेल. अशा परिस्थितीत लसीच्या बूस्टर डोसची गरज आहे. US Food and Drug Administration FDA ने औषध उत्पादकांना नवीन प्रकाराला लक्ष्य करण्याचे आवाहन केले आहे. विशेषतः वृद्ध आणि अन्य आजार असलेल्यांना संसर्ग होण्याची अधिक शक्यता आहे. संसर्ग कसा टाळता येईल? 2020 मध्ये साथीच्या रोगाच्या सुरुवातीला विहित केलेल्या प्रतिबंधात्मक उपायांचे पालन करणे आवश्यक आहे. त्यानुसार सुरक्षित अंतर राखणे, सर्व प्रकारांपासून संरक्षण करण्यासाठी घरामध्ये N95 किंवा KF95 सारखे मास्क वापरणे आदींचा समावेश आहे. तसेच ज्या भागात संसर्ग पसरला आहे, अशा लोकांना अतिरिक्त सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला जात आहे. याशिवाय संसर्ग होण्याची शक्यता अधिक असलेल्यांना बूस्टर डोस घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.